नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राज्यसभेमध्ये उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणण्याचा काँग्रेसचा प्रयत्न, याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. राज्यसभेचे उपसभापती जगदीश धनखड यांनी राज्यसभेमध्ये विरोधी पार्टीच्या सदस्यांना बोलू न देणं, सत्ताधारी भारतीय जनता पार्टीची बाजू उचलून देणं आणि ज्येष्ठ सदस्यांचा अपमान करणं आदीच्या विरोधात राज्यसभेमध्ये सभापती धनखड यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव राज्यसभेच्या सचिवांपुढे सादर केलेला आहे आणि त्यामुळे जगदीश धनखड यांच्यावर अविश्वासाचा ठराव येतो का आणि तो राज्यसभेमध्ये मंजूर होतो का, हा आपल्याला बघण्यासारखा आहे. पण या ठिकाणी उपराष्ट्रपती जगदीश धनखड ज्या पद्धतीनं सभापती पदावर बसून काम पाहतात ते कुठेतरी घटनाच्या चौकटीत बसत नाही असं एकूण दिसत येत आहे. राज्यघटनेने सभापतीला दिलेले अमर्याद अधिकार आणि हे अधिकार या ठिकाणी जगदीश धनखड हे वापरताना दिसून येत नाही. ते विरोधी सदस्यांची गळचेपी करतात, जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांना बोलू देत नाही आणि ज्या सदनामध्ये जनतेने त्या खासदारांना बोलण्यासाठी पाठवलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना बोलू न देणं, अपमानित करणं आणि सत्ताधारी पार्टीच्या सदस्यांच्या संदर्भात भूमिका घेणं हे कितपत योग्य आहे याचा जगदीश धनखड किंवा भारतीय जनता पार्टीने करणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये लोकशाही धोक्यात आल्याबद्दल लोक नाराज आहेत, जनतेमध्ये असंतोष आहे आणि ज्या घटनेवर भारत देशाचा कारभार चालतो त्या घटनेचं संरक्षण करणारेच जर अशा प्रकारे वागू लागले तर बांगलादेशसारखी परिस्थिती येण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या शहा असोत, मोदी असोत, यांनी जगदीश धनखड यांना आवर घालावा आणि या देशाची लोकशाही कशा प्रकारे टिकेल, विरोधी पक्षाच्या लोकांना देखील बोलता कसं येईल आणि सदनामध्ये एक चर्चा व्हावी, आदान प्रदान व्हावा आणि त्याच्यातनंच भारत देशाचा कारभार चालावा अशी अपेक्षा जनतेची आहे. जनतेच्या अपेक्षा सत्ताधारी पूर्ण करो अशी अपेक्षा आहे. जगदीश धनखड यांच्यावर आलेला अविश्वास ठराव यावर विरोधी पार्टीच्या 70 सदस्यांनी सह्या केलेल्या आहेत. बघूया हा विश्वासात ठराव येतो का की सत्ताधारी पार्टी आणि विरोधी यांच्यामध्ये सहमती होते. याबद्दल आपलं म्हणणं काय तुम्ही कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.